एक लक्षात घेतलं पाहिजे आपण या देशाचं जे काय भवित्य मी बघतोय राज्याचं बघतोय प्रत्येक गावाचं प्रत्येक शहराचं बघतोय याच्यात एकच लक्षात येत आहे की जात पात काही राहिलेलं नाही जो श्रीमंत आहे कोणत्याही जातीचा असू द्या तो ओबीसी असू द्या तो मातंग असू द्या तो बौद्ध असू द्या तो माळी असू द्या तो धनगर असू द्या तो ब तुम्हाला सांगतो ख्रिश्चन असू द्या तो मराठा असू द्या तो, तो ब्राह्मण असू द्या इथं फक्त श्रीमंती बागल्या जाती आणि फक्त गरीब या दोनच जाती शिल्लक राहिलेल्या देशात आणि ह्या दोन जाती ना हा देश संपून टाकते तुम्हाला सांगतो अरे गरिबांनी जायचं कुठं जायचं कुठं गरिबांनी एका बाजूला एकाच जातीचा जा माणूस भ्रष्टाचार करतो मंदिरात त्याच्यावर काही कारवाई होत नाही या का बाजूला त्याच जातीचा माणूस तो गरीब आहे तो फक्त भ्रष्टाचार आणून देतो त्याच्यावर कारवाई होते त्याला न्याय मिळत नाही ते, ना ते जायचं कुठं माझं म्हणणं एकच आहे आम्ही राधाकृष्ण विखे पाटील असतील डॉक्टर सुजय विखे पाटील साहेब असतील या राज्याचे मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील देशाचे पंतप्रधान असतील त्यांना हे माहित नाही खाली काय चालत मी त्यांना या माध्यमात निदर्शनात आणून देऊ शकतो आणि देतो कि हे जे काय चाललं हे थांबवायची जबाबदारी सगळ्यांची आमच्यापासून त्यांच्यापर्यंत या मुलाला त्याची चूक नसताना न्याय द्यायची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे हे सगळं होत असताना मुख्य कार्यकारी अधिकारी आय एस ऑफिसर कोण आहे समाजाने याची माहिती आपण घेतली पाहिजे उपकार्यकारी अधिकारी कोण आहे समाजाने याची माहिती घेतली पाहिजे त्याच्यानंतर दुसरा उपकार्यकारी अधिकारी कोण आहे समाजाने याची माहिती घेतली पाहिजे त्याच्यानंतर अनेक गोष्टी आहेत त्या साहेबा संस्थांच्या इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये उपप्राचार्य म्हणून व्हाईस प्रिन्सिपल म्हणून ज्याची ब्लॅक लिस्ट म्हणून त्याची नोंद झालेली ज्याची फाईल तयार झालेली त्याला आपण त्या ठिकाणी तिथं घेतलं कोणता नाही तुमचा अनेक लोक आहेत ज्यांनी दारू पिऊन संस्थांमध्ये व्यवसाय केला सॉरी नोकरी केली आहे त्या लोकांना तुम्ही परत घेतलं अनेक लोक आहे ज्याने पैसे घेतले भ्रष्टचार केला ते उर झाले त्यांना तुम्ही परत घेतलं अरे तुम्हाला अधिकार कोणी दिला तुम्हाला करायचं सगळा आणि एक माणूस ज्याने भ्रष्टचार केलेला नाही त्याने काही चुकीचं काम केलं नाही त्याला तुम्ही घ्यायला तयार नाही उलट साईबाबा संस्थांमध्ये मंदिर प्रमुख ज्यांनी ज्याच्या ऑफिस मध्ये एक साई भक्त होतो आणि मध्ये पैसे टाकतो मंदिर प्रमुख तिथे हजार आहे तुम्ही म्हणता काही घडलंच नाही तुम्ही सांगता का आम्हाला काही माहीतच नाही तुम्ही सांगता साई भक्तांनी बळजबरी टाकले पैसे अरे साई भक्तांचा बलजबी टाकले पैसे मंदिर प्रमुखांनी सांगायला पाहिजे होत हे त्या ड्रॉर मध्ये पैसे काढ आणि त्या ठिकाणी दानपीठी ते टाक आणि दान पिटे टाकतानी तो व्हिडिओ आला पाहिजे असा व्हिडिओ तुम्ही त्यांनी आम्हाला दाखवा दाखवा त्यांनी आम्हाला मी तुम्हाला आता सांगतो आज या ठिकाणी आज मग सोमवार आहे उद्या मंगळवार आहे पर्यंत वेळ जर तुम्हाला सांगतो गुरुवारी या गोष्टीचा निर्णय नाही ने झाला तर मी स्वतः उपासणार बसणार आणि ते पर ते पण पर... अन्न त्याग करणार तुम्हाला सांगतो एकदा आज आहे ना हे सुरळीत चाललं पाहिजे हा माझा उद्देश